वाशिम जिल्ह्यातील पत्रकार फुलचंद भगत आयकॉन पुरस्काराने सन्मानित. वाशिम जिल्ह्यातील स्पष्ट वक्ता म्हणून पत्रकारितेच्या दुनियेत एक नावावर रूपास आलेले मंगरुळपीर तालुक्यातलं व्यक्तिमत्व ज्यांच्या नावाने गडचिरोली येथे महाराष्ट्र आयकॉन पुरस्काराने गौरवण्यात आले असे फुलचंद भगत यांना त्यांच्या परिवारासह व मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व सन्मानपत्र आणि मेडल देऊन गौरव केला. असे फुलचंद भगत यांनी पत्रकारितेच्या दुनियेत सर्व पत्रकारांसमवेत चांगले विचार व संबंध ठेवून पत्रकारितेत आपले नाव पुढे नेऊन आज सन्मानाचा दिवस उजाडला, त्यामुळेच त्यांना सन्मानित केले. त्याबाबत वाशिम जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी त्यांना शुभेच्छा देऊन असेच नाव कमावण्यासाठी आणि एक ना एक अनेक पुरस्कार मिळवण्यासाठी मनापासून शुभेच्छा दिल्या. आमच्या INDIAN NEWS 24 चॅनलसाठी रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरु पाटील. पाहत रहा INDIAN NEWS 24.